नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत आळते येथील अत्यंत पुरातन असलेले श्री क्षेत्र रामलिंगचे दर्शन घेण्यासाठी. हे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावात आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे. हे ठिकाण सांगली कोल्हापूर नॅशनल हायवेपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दुतर्फा झाडे लागतात. आता आपण मंदिराजवळ आलो आहोत. मंदिराजवळ अनेक प्रसादाची दुकाने आहेत. हे आहे मंदिराचे बाह्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार मजबूत दगडांनी बांधलेले आहे. या प्रवेशद्वारातून आत आल्यावर मोठे कुंड दिसते आणि या कुंडाच्या भोवती सप्तऋषींची मंदिरे आहेत. आता आपण गुहेमधील असलेले गर्भगृहातील शिवलिंगाचे दर्शन घेऊयात. हे सभागृह जे दिसते आहे ते राजश्री शाहू महाराजांनी बांधले आहे. आतमध्ये गाभाऱ्याच्या बाहेर दोन नंदी आहेत. येथील बांधकाम हेमाडपंथी शैलीनुसार केले आहे. या खांबावर सुंदर रेखीव नक्षीकाम आहे. या दगडी चौकटीमधून आत प्रवेश केल्यावर घंटा लागते व त्याच्याच खाली श्री हनुमानांची मूर्ती आहे. पुढे गेलो की आतमध्ये पाण्याचा कुंड आहे. हा कुंड साधारणतः सहा फूट खोल असावा असे येथील स्थानिकांचे म्हणणे आहे. या गुहेमध्ये कायम पाणी पाझरत असते. पूर्वी लोकांना या कुंडामधून आत शिवलिंगाचे दर्शन घ्यावे लागत होते. आता येथे लोखंडी ब्रिज तयार केला आहे, त्यामुळे दर्शन घेणे सहज शक्य झाले आहे. येथील शिवलिंग प्रभू रामांनी स्थापित केले आहे, त्यामुळेच याला रामलिंग म्हणतात. येथे प्राचीन गणेश, पार्वती देवी, वीरभद्र यांच्या मूर्ती आहेत. श्री क्षेत्र रामलिंग हे फार पुरातन देवस्थान आहे. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवासात असताना या ठिकाणी वास्तव्य केले होते. प्रभू रामचंद्रांनी गुहेमध्ये प्रार्थना करून शिवलिंगाची स्थापना केली. त्यांनी पूजेसाठी बाण मारून गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी धारा सुरू केल्या. या तिन्ही धारा बारा महिने चोवीस तास अखंड शिवलिंगावर पडत असतात. हे शिवलिंग एकशे आठ पैकी एक आहे. ही भूमी दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. आता आपण सप्तऋषींच्या मंदिराकडे चाललो आहोत. या मंदिराच्या समोर कुंड आहे. हे कुंड साधारणतः बारा फूट खोल असावे. आतील शिवलिंगाजवळील पाणी या कुंडामध्ये येते. कुंडातील पाणी स्वच्छ व निर्मळ आहे. यात कासव व मासे वास्तव्यास आहेत. वरून पाहताना डोळ्यांना खूप छान वाटते. आता आपण सप्तऋषींचे दर्शन घेऊया. या सप्तऋषींची नावे अनुक्रमे कश्यप, अत्र, भरद्वाज, विश्वामित्र, गौतमी, जमदग्नी व वसिष्ठ असे आहेत. या सात मंदिरांच्या आकारामुळे व रचनेमुळे हे ठिकाण एकत्रितपणे अतिशय आकर्षक दिसत आहे.
आता आपण प्रभू रामचंद्रांनी जेथे बाण मारला ती जागा पाहूया. येथील सेवेकरी जे आहेत त्यांच्या कुटुंबातील मुलगा आम्हाला ती जागा दाखवतो आहे. आतील शिवलिंगावर पाणी पडावे म्हणून श्री रामचंद्रांनी येथे बाण मारला. येथे गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांमधले पाणी बाहेर आले. समोर पाण्याच्या त्रिवेणी धारा दिसत आहेत. या धारांमधून बारा महिने चोवीस तास सतत पाणी येत असते. या मुलाकडून आपण याविषयीची माहिती जाणून घेऊया.
इथं राम वनवासात असताना चौ चौदा वर्षात तिथे हे रामाचे लिंग स्थापन केले. रा राम पाणी पाहिजे म्हणून तिथे बाण मारलेला आहे. तिथे गंगा, यमुना, सरस्वती तीन नद्यांचा संगम आहे ते.
चला आता भोवतालचा परिसर पाहूया. गाभाऱ्यातून बाहेर आलो की डाव्या बाजूने वर जायला पायऱ्या चालू होतात व उजव्या बाजूने पुन्हा आपण मंदिरापर्यंत पोहोचतो, म्हणजे एक प्रदक्षिणा पूर्ण होते. या वाटेवर मध्येच जागोजागी जुन्या बांधकामाचे सभामंडप आहेत. येथे रहिवाशांसाठी सोय केली आहे. हे बांधकाम प्राचीन आहे. या ठिकाणी बरीच मंदिरे लागतात. काही समाधीस्थळ आहेत व काही शिवलिंग आहेत. जेथे श्रीरामांचे पदस्पर्श झाले तेथे आपली वानरसेना नसेल तर नवलच. या साऱ्या परिसरात माकडांची भरपूर वर्दळ आहे. या क्षेत्रात अनेक पुरातन मंदिरे आहेत. रामलिंग हे क्षेत्र सांगली जिल्हा व कोल्हापूर जिल्हा यांच्या मध्यावर येते. हे ठिकाण एक जागरूक देवस्थान आहे. येथे श्रावणात महाशिवरात्रीला भाविकांची संख्या जास्त असते. चला आता आपण अजून एका शिवलिंगाचे दर्शन घेऊया. हे शिवलिंग येथे खाली आहे. आता सध्या ते पाण्यात दिसते. खाली जाण्याच्या मार्गावर बरीच झाडे झुडपे आहेत, त्यामुळं तिथे जाणं अशक्य झालं आहे. त्यामुळे आपण आता वरूनच दर्शन घेऊया. येथील पुरातन बांधकाम आणि निसर्गरम्य परिसर यामुळे हे ठिकाण खूप सुंदर दिसते. येथे खालील बाजूस प्रवेशद्वारापासून उजव्या बाजूला गोमुखातून पाणी येताना दिसते. हा प्रदक्षिणा मार्ग पूर्ण दगडांनी बनलेला आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला प्रणाम करून आम्ही आता परतीचा मार्ग धरतो. या क्षेत्रापासून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर श्री अल्लमप्रभू यांचे तीर्थक्षेत्र आहे. त्यांचे दर्शन आपण पुढच्या भागात करूया. मंडळी, तुम्ही सुद्धा या प्राचीन रामलिंग मंदिराचे दर्शन घेण्यासाठी अवश्य या. धन्यवाद.